कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane hospital orthopaedic and trauma centre, doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर.
नमस्कार, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral channel सामर्थ्य संवादाचे. मी सोहन जयस्वाल आणि आपण आज सोलापूरमध्ये आलेलो आहोत आणि आता आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे शहराध्यक्ष चैतनजी नरोटे सर. सर, काय सांगू शकाल, लोकसभा निवडणुकीचे प्रचाराचे रणधुमाळी सुरू आहे आणि आता प्रणितीताई शिंदे या मैदानात उतरले, तुम्ही देखील प्रचार फेरीत अग्रेसर आहात, काय वाटतं?
प्रणिती शिंदे हे विजय होतील. सोलापूर शहराचा कल, जिल्ह्याचा कल बघितला, अनेक लोकांचे मीडियाचे फुटेज बघितले तर निश्चित सोलापूर शहरामधनं व जिल्ह्यातून ताई ह्या ठिकाणी खासदार होऊन जातील.
तुम्हाला विश्वास आहे?
100% मला विश्वास आहे.
सोनिया गांधींनी नरेंद्र मोदींना खून का सौदागर असं म्हटलं होतं, त्यानंतरसुद्धा नरेंद्र मोदी यांनी विकास कामे चालू ठेवली. त्याच पद्धतीने सोलापूर शहराची विकास लाईन मी लाईन धरूनच काम करणार असं राम सातपुतेंनी म्हटलंय. या गोष्टीकडे कशा प्रकारे पाहता?
नरेंद्र मोदी हे सभागृहामध्ये जे माजी पंतप्रधान आहेत, अनेक लोकांना सभागृहामध्ये नावं ठेवतात, महात्मा गांधींना नावं ठेवतात, पंडित नेहरूंना नावं ठेवतात, इंदिरा गांधींना नावं ठेवतात. हे चालतं आहे का? माझा त्यांना सवाल आहे. तुम्ही बोललेलं ते बरोबर आहे, आम्ही बोललेलं चुकीचं आहे. तुमचे पंतप्रधान अनेक लोकांना नावं ठेवतात, तुमचे पंतप्रधान इथं बोलतात एक आणि तिथं पाकिस्तानमध्ये जाऊन बिर्याणी खाऊन येतात. तुमचे पंतप्रधान इथं दाखवता एक आणि फंड मात्र पाकिस्तानकडनं 1700 कोटी घेतात. आता हे बंद करा, लोक तुम्हाला ओळखू लागलेले आहेत.
सोलापूर जिल्हा हा फुले शाहू आंबेडकर विचारधाराचा आहे आणि भाजपचे उमेदवारांनी जय श्रीरामचा जयघोष सुरू केलेला आहे. राम मंदिरचा प्रश्न पुढ राम मंदिर घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला आहे. काय वाटतं?
रामाच्या नावावर जोगवा मागायचं बंद करा. रामांना आम्हीही मानतो, श्रीराम आमच्या रक्तात आहे. मी तर अनेक मंदिरं बांधले आहे. राम लक्ष्मी शक्ती मी तीनदा सोहळा साजरा केलेला आहे. तुम्ही काम काय करता हे महत्त्वाचं आहे. गेले 10 वर्ष झालं तुमचे काय खासदार काम करतात. तुम्ही शिंदेसाहेबाला ज्याप्रमाणे हिशोब द्या हिशोब द्या, रामजी सातपुते गेले 25 वर्ष झालं ह्या शहरामध्ये तुमचेच खासदार आहेत. उलट आम्ही काँग्रेसवाल्यांनी शहरातल्या व जिल्ह्यातल्यांनी तुमचे खासदार काय काम केलं हे आम्ही मागितलं पाहिजे. आज महानगरपालिका तुमच्याकडं आहे, राज्यामध्ये सरकार तुमच्याकडं आहे, देशामध्ये सत्ता तुमची आहे. आमच्या सोलापूर शहरावर जिल्ह्याला तुमच्याकडून काय मिळालं हे आम्हाला सांगा. भारतीय जनता पार्टीने काय केलं हे सांगा.
हिंदूंना भगवा आतंकवाद म्हणणाऱ्यांना इथले हिंदू स्वीकारणार नाहीत असा टोला सुशीलकुमार शिंदेंना लगावला.
आता कळेल, थोड्या दिवसात, एक महिन्यात आहे, कळेल. तुम्ही किती जर सांगितलात, किती जर बोललात, शेवटी हक्काची ते प्रणितीताई हेच ह्या ठिकाणी विजय होणार आहेत.
साऊथ मुंबईमध्ये राहणाऱ्यांना सोलापूरकर स्वीकारणार नाहीत असे देखील त्यांचं वक्तव्य वारंवार येतं आहे. काय वाटतं?
बालिशपणाचं उत्तर आहे त्यांचं. त्यांना माहितीच नाही शिंदेसाहेबाचा जन्म कुठं झाला आहे. ते सांगतात की शिंदेसाहेब हे लातूरचे आहेत, धाराशिवचे आहेत. शिंदेसाहेबाचं जग घर त्यांना दाखवतो वाटलं तर, किंवा तुम्ही कोणाला तर जाऊन बघून या म्हणा शिंदेसाहेब कुठले आहेत. आता ते मलाही म्हणाले की मी इथला नाही म्हण. आता माझी 5वी 6वी पिढी आहे आणि त्यांचे अध्यक्ष म्हणतात नरोटे बी इथले नाहीत. बहुतेक तेच बाहेरचे असल्यामुळं त्यांना सगळे बाहेरचे दिसायला, त्यांना कावीळ झाल्या वाटतं बाहेरचे लोक. त्यामुळं स्वतः बाहेरचे असल्यामुळं आम्हालाही बाहेरचे आहेत, शिंदेसाहेब बाहेरचे आहेत. आता काय लोक त्यांना देतील सगळ्या ह्या प्रश्नाचे उत्तर. त्यांनी जे बोललेले ना हे उत्तर देतील, त्यांना मिळेल.
भाजपची बूथ यंत्रणा सक्षम आहे, त्यामुळं 2.5 लाखांनी 2 ते 2.5 लाख मतांनी माझा विजय निश्चित आहे असं त्यांचा ठाम विश्वास आहे. तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, मागचे 2 खासदार निवडून आल्यामुळं त्यांना आता वाटलं की आपण बी येतो. जर तुमचे खासदार जर काम केले असतं त्यांचं तिकीट बदललं असतं का? तेच रिपीट झाले असतं ना. तिसऱ्यांदा ह्या ठिकाणी उमेदवार बदलेल तर म्हणजे ह्याचा विचार त्यांनी करावा आणि मग मोठं बोलावा.
अकलूजच्या मोहिते पाटील यांची नाराजगी आहे. पंढरपूरमध्ये प्रशांत परिचारक माजी आमदार यांच्या कार्यकर्त्यांची नाराजगी आहे आणि या कार्यकर्त्यांचा फायदा आपल्याला होईल का काँग्रेसला?
निश्चित विजयसिंह मोहिते पाटलांचं ह्या ठिकाणी मोठं जाळ आहे. ते जर तुतारी घेतलं तर आम्हाला निश्चित फायदा होईल. काल देखील तुम्ही बघता की राजन मालकांचा फोटो नाही, हे फार व्हायरल झालेलं आहे. त्याचाही निश्चित आम्हाला येत्या काळामध्ये फायदा होईल. आणि परिचारक साहेबांचं आता बघतोय की त्यांचे देखील युवक मुलं हे टाकतायत की परिचारक साहेबांना भेटला नाही आणि की हमपण आहे. सध्याला त्यांना काय वाटायला की 5 आमदार आमचे आहेत आणि आम्हीच निवडून येणार, असं काय नसतं आहे. मागच्या काळात जावा, काँग्रेसचे 5 खासदार होते, त्या लिंगलार वडला इथून खासदार झाले.
असं काय नसतं आहे. आडम मास्तर दोनच नगरसेवक असताना इथले आमदार झाले. त्यांच्या डोक्यात भूत शिरलं आहे की 5 आमचे आमदार आहेत, त्यामुळे सगळं मतदान आम्हालाच आहे. एकाने तर म्हणलं मी लाखाने, शहर उत्तराला म्हणलं मी लाखाने देतो, मध्यवाने मी लाखाने देतो. आणि असे जर त्यांना मोठे लोकं बोलणारे मिळाले, जनतेला घरातून मतं मोजू नका. ॲक्च्युली काम करावं लागतं आहे आणि काम केल्यानंतर मतं मिळतात. आणि ह्यावेळेस जे त्यांच्या डोक्यात आहे, जे त्यांना वाटतं की मोदींकडे बघून मतं देणार आहेत, मोदींकडे बघून एकदा बसले, दोनदा बसले, दोन्ही खासदारांनी मागच्या साधं एक ऑफिस देखील शहरातल्या लोकांसाठी काढलं नाही. ते सुखादुखात नाहीत. उलटं शिंदेसाहेब पडले तरी लोकांचं काम करतात, ते सुखादुखात आहे. त्यामुळे शिंदेसाहेबांना ताईंना जी सोलापूर शहरातले आपले वाटणारे, हे शिंदेसाहेब आपले वाटणारे ताई, त्यामुळं निश्चित रिझल्ट हे काँग्रेस पक्षाच्या बाजून राहील.
मंगळवेढ्यामध्ये आमदार अवताडे यांनी असं म्हटलेलं आहे की सुशीलकुमार शिंदे यांच्या जावईंना 118 एकर जमीन पाहिजे होती, त्यामुळं MIDCची अवस्था अशी आहे मंगळवेढ्याच्या.
हे बघा, अवताडे साहेबांना माझी विनंती आहे की बाबा कुठली 118 एकर जमीन घेतली ती तर दाखवा. काल तुमच्या राम सातपुतेंनी सांगितलं की दक्षिण आफ्रिकेमध्ये शिंदेसाहेबाचे चहाचे मळे आहेत, ते दाखवा, तुमच्या नावावर करू म्हणावं. उगाच काय बोलतात काय नाही, हा प्रचाराचा मुद्दा आहे का? हा प्रचाराचा मुद्दा आहे. आणि आत्ता जे खासदार जे आहेत, मागचे खासदार काय बोलत होते की सोलापूरच्या युवकांना हाताला काम नाही, सोलापूरमध्ये बेरोजगारी वाढलं आहे, सोलापूरचे लोक पुण्यात जातात. मागची खासदारचे हेच आहे, सेम जे लिहून दिलं आहे, स्क्रिप्ट आहे. आत्ता राम सातपुतेची स्क्रिप्ट तेच वाचतात, फक्त उमेदवार बदललेला आहे यांचा. मागण्या तेच आहेत, बोलणं तेच आहे, फक्त उमेदवार बदलला आहे, स्क्रिप्ट तीच आहे यांची.
सर, तुम्हाला असं वाटतंय का ही स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीसांची असेल? कारण की वारंवार कोणताही प्रश्न असेल तर ते डायरेक्ट फडणवीस साहेबांना कॉल करतात. याकडे कशा प्रकारे पाहता?
हे बघा, आत्ता परवा आता इथले लोक म्हणतात की आम्ही मोदीकडे मतं मागतो. आत्ता परवा भारतीय जनता पार्टीची एक मीटिंग चालू होती, त्या एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला भुरळ येऊन तो पडला. त्याला दवाखान्यात नेणार कोण होते? आमचेच लोक होते ना सोलापूरचे, भारतीय जनता पार्टीवर आमचे लोक होते. त्यामुळं आमचा इथला आमचा हक्काचा माणूस पाहिजे होता. भारतीय जनता पार्टीच्या सुरुवातपासून मागणी काय आहे की सोलापूर शहरातला किंवा जिल्ह्यातला स्थानिक उमेदवार द्या, बाहेरचा उपरा आम्हाला नको. त्यामुळं आत्ता सगळीकडे बाहेरचा उमेदवार, बाहेरचा उमेदवार, उपरा उमेदवार ही सुरुवात त्यांच्या पक्षाने केली आहे. त्यामुळं आपला माणूस पाहिजे, लक्षात ठेवा. आम्हाला जेवणाला ताट वाढणार, ताटामध्ये वाढणार आमचा माणूस पाहिजे, बाहेरचा नको आहे, अशी पब्लिकची डिमांड आहे. त्यामुळं राम सातपुते बाहेरचा उपऱ्या म्हणले की ते चिडतात.
सर, शेवटचा प्रश्न, काय आव्हान कराल तुम्ही राम सातपुतेंना याबाबत?
राम सातपुतेंना आव्हान माझं हे काय, विकासाच्या मुद्द्यावर बोला. तुम्ही शिंदेसाहेबावर टीका टिपणा करता हे योग्य नाही. ज्या शिंदेसाहेबावर तुम्ही टीका काल केली, शिंदेसाहेबाला म्हणता की पट्टेवाल्या, त्या पट्टेवाल्याला तुमच्या काळामध्ये रामजी सातपुते तुमचा सरकार असताना अटल बिहारी वाजपेयी सरकार होतं, त्या काळामध्ये शिंदेसाहेब विरोधात होते.
त्यांची बुद्धिमत्ता बघून, त्यांचं काम बघून अटल बिहारी वाजपेयींनी त्यांना युनोमध्ये भारताची बाजू मांडण्याकरता पाठवलं होतं. ते अटल बिहारी वाजपेयी कुठं, हे राम सातपुते म्हणजे फडणवीसच्या हाताखाली तयार केले असले, म्हणजे त्यांना त्यांच्यावर काय म्हणतात त्याला, विचारधारा किंवा त्यांच्या हा तसंच आहे त्यांचं, म्हणजे विचारधारा त्यांची जी आहे ते विचारधाराचं क्यू येण्यासारखं आहे यांचं सगळ्यांचं.
बद्दल एकंदरीतच त्यांनी विकास कामावर बोलावं असं राम सातपुते यांना खुलं आव्हान केलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन यासिन शेखसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, सोलापूर.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.